काल ठाण्याचे माजी खासदार राजन विचारे यांनी एका मुलाखतीदरम्यान अतिरेक्यांची हत्या केली म्हणजे काय कोणावर उपकार केले का, असे उद्गार काढले होते. याचाच निषेध व्यक्त करत आज युवा सेनेच्या वतीने राजन विचारे यांची मानसिक संतुलन बिघडले असून त्यांना ठाण्यातील मेंटल हॉस्पिटल येथे ॲडमिट करावे अशी मागणी करत मेंटल हॉस्पिटल येथे आंदोलन केले. राजन विचारे यांनी असे उद्गार करून भारतीय सैन्याचा अपमान केला असल्याने त्यांनी ताबडतोब भारतीय सैन्य दलाची माफी मागावी व सैन्याबरोबरच देशाच्या नागरिकांच्याही भावना त्यांनी दुखावल्या असल्यामुळे त्यांचीही माफी मागावी असे निवेदन यावेळी नितीन लांडगे यांनी केले आहे. उद्धव ठाकरे गटाच्या नेत्यांचे मानसिक संतुलन बिघडत असून कालांतराने त्यांना ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये ठेवावे लागणार असून आता ठाण्याचे मेंटल हॉस्पिटलचे नाव बदली करून उबाठा मेंटल हॉस्पिटल असे करावे असे नितीन लांडगे यांनी सांगितले.
भारतीय सैन्याचा अपमान करणाऱ्या युबीटी गटाचा
ए थांब रे, मागे ये. ए मागे रे, गोष्ट रे गोष्ट.
भारतीय सैन्याचा अपमान करणाऱ्या युबीटी गटाचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राजन विचारेचा निषेध असो. भारतीय सैन्याचा अपमान करणाऱ्या राजन विचारेंचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राजन विचारेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राजन विचारे भडवा है, राजन विचारे भडवा है. निषेध असो, निषेध असो. राजन विचारे भडवा है. राजन विचारे फटका, राजन विचारे छक्का. अरे निषेध असो, निषेध असो.
इकडे आवाज येत नाही.
अरे निषेध असो, निषेध असो. युबीटी गटाचा निषेध असो. अरे भारतीय सैन्याचा अपमान करणाऱ्या युबीटी गटाचा निषेध असो. भारतीय सैन्याचा अपमान करणाऱ्या
मी ते कुठेतरी सावरासावर करण्यासाठी ट्विट केलेलं आहे. माझ्या मते आज तुम्ही राजकारण जर करायचं म्हटलं, तुम्हाला जर मीडियाच्या मध्ये प्रकाश. परवा आपल्या भारतीय जवानांनी जे काश्मीरवर भ्याड हल्ला झाला होता त्यांच्या अतिरेक्यांना कंठस्थानी पाठवलेलं आहे. कुठेतरी त्या आपल्या भारतीय सैन्यांचा अभिमान बाळगण्यासाठी त्यांच्याबद्दल गौरव उद्योग उच्चार त्यांच्याकडून अपेक्षित होते, परंतु त्या सैनिकांनी काय आमच्यावर मेहरबानी केली का, असं वक्तव्य माजी खासदार राजन विचारे यांनी केलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी इकडे आम्ही आलेलो आहोत. तुम्ही बघतायत की आज आपले भारतातील सैन्याचे जे जवान आहेत ते आपल्या जीवावर उदार होऊन देशाची सीमा रक्षणासाठी 24 तास उभे असतात, परंतु त्यांना कुठेतरी असं वक्तव्य करून त्यांचं मनोधैर्य खाली करण्याचं काम हे राजन विचारे यांनी केलेलं आहे. माझ्या मते लोकसभेला जो त्यांचा पराभव झाला, विधानसभेला जो पराभव झाला, त्याच्यामुळे कुठेतरी त्यांचं मानसिक संतुलन हे ढासळत चाललेलं आहे आणि त्याच्यामुळेच अशा प्रकारचं एक खालच्या पातळीचं वक्तव्य त्यांनी काल भारतीय सैनिकांच्या बाबतीत केलेलं आहे. त्याचा निषेध आम्ही इकडे व्यक्त करण्यासाठी आलेलो होतो आणि असंच जर मानसिक संतुलन त्यांचं बिघडत राहिलं तर ठाण्याच्या मेंटल हॉस्पिटलमध्ये एक बेड आम्ही राखीव ठेवलेला आहे, जेणेकरून कधीही याची गरज जर त्यांना भासली तर ह्याचा संपूर्ण त्यांचा मानस तज्ज्ञांचा जो खर्च असेल तो पूर्ण युवासेना उचलणार आहे. ह्या उद्देशाने आम्ही आज इकडे जमा झालेलो होतो.
एकीकडे त्यांच्या पक्षप्रमुखांनी काही दिवसांपूर्वी एक मुलाखत दिली, त्या मुलाखतीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की अतिरेकी पकडले जातात, मग त्या अतिरेकी मारल्यानंतर त्यांच्याच नेत्यांकडून अशा प्रकारची वक्तव्य समोर येतात.
नाही, माझ्या मते त्यांचे पक्षप्रमुख हे स्वतःचे विचार मांडतच नाही आहेत. काँग्रेस जसं बोलेल तसं ते बोलतात. काँग्रेसने जर बोललं की बाबा अतिरेकी कधी पकडणार, तर ह्यांचा सकाळी भोंगा उठतो आणि ते बोलतात की अतिरेकी कधी पकडणार. मग काँग्रेसने जर विचारलं की बाबा अतिरेकी का म्हणजे सैनिकांनी काय हे केलंय का, तर त्यांचाच धागा धरून त्यांचे पक्षप्रमुख आणि त्यांचे उबाठ्याचे कार्यकर्ते बोलणार की बाबा तुम्ही काय आमच्यावर मेहरबानी केली का. त्यांचं विचारधारा संपलेली आहे. कुठेतरी काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांच्या कुबड्या घेऊन त्यांचं राजकारण चालू आहे. परंतु मला त्यांना एकच सांगायचं आहे की राजकारण करण्यासाठी, राजकारण खेळण्यासाठी बरेचसे मुद्दे हे आहेत. तुम्हाला जर प्रकाश झोतातच जर यायचं आहे तर तुम्ही जनतेचे जे प्रश्न आहेत ते घेऊन तुम्ही या. उगीचच जे खऱ्या अर्थाने आपले प्राणाची बाजी लावून देशाचं संरक्षण जे करतायत आपले सैन्य, त्यांच्यावर इतक्या खालच्या पातळीवर जाऊन टीका करू नका आणि तुमचं मानसिक संतुलन बिघडू देऊ नका. ह्या उद्देशाने आज आम्ही इकडे आलेलो आहोत.